चारशे कोटी रुपयांनी भरलेले दोन कंटेनर कसे लुटले? नाशिकमधील तरुणाने सांगितला संपूर्ण थरार. राज्यात महापालिका निवडणुकांचा धुरळा अजून खाली बसलेला नसताना नाशिकमधून एक अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक प्रकरण समोर आलेलं आहे. निवडणुकीच्या धामधुमीत तब्बल चारशे कोटी रुपयांच्या कंटेनर लुटीचा मोठा कट उघडकीस आलेला असून या प्रकरणात राजकीय आणि बिल्डर लॉबीचा समावेश असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या गंभीर प्रकरणात आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आलेली असून दोन आरोपी फरार आहेत. विशेष म्हणजे नाशिकमधील एका तरुणाच्या अपहरणाच्या तपासातून हा संपूर्ण प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये संदीप पाटील या तरुणाचं अपहरण झालं आणि या प्रकरणाच्या तपासादरम्यान कर्नाटकमधील चोरला घाटात सोळा ऑक्टोबर रोजी झालेल्या कंटेनर लुटीचा मोठा खुलासा झाला. गोव्याहून कर्नाटक मार्गे एका ट्रस्टकडे जाणाऱ्या दोन कंटेनरमध्ये तब्बल चारशे कोटी रुपये होते. हे पैसे दोन हजार रुपयांच्या जुन्या नोटांमध्ये असल्याचं समोर आलंय आणि या प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलीस ठाण्यात जयेश कदम, विशाल नायडू, सुनील धुमाळ, विराट गांधी, जनार्दन धायगुडे मुंबई यांच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दोन कंटेनरमध्ये चारशे करोड रुपये चोरला घाटात रात्रीच्या वेळेस लुटले गेले. त्या नोटांचा मूळ मालक म्हणजे ठाण्यातील एक मोठा बिल्डर किशोर सावळा, ते चारशे करोड रुपये त्यांचे होते. तूच भाऊ पाटील आहे का? तूच आमचे शेडचे कंटेनर लुटले आहे. मला त्यांनी मारहाण मारहाण करणं चालू केलं. आमचे शेडचे चारशे करोड रुपये तू देऊन टाक, तर तुला मी इथंच ठार मारून टाकल. हा एक हजार करोडचा प्रकार आहे. हे जे कंटेनर लुटले गेले हे फक्त चारशे करोड नव्हते, हे टोटल एक हजार करोडच्या जुन्या नोटा होत्या. हा जो चारशे करोड आहे का अजूनही काही काळा पैसा आहे याची सखोल चौकशी करून यांच्यावर कारवाई करावी व मला न्याय देण्यात यावा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.